नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची, त्याचबरोबर मित्रांनो काठेवाडी मेंढींची गाडी येणार आहे. उद्या बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास मित्रांनो ही गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला टॉप क्वालिटी, एक नंबर क्वालिटीच्या काठेवाडी मेंढ्या, त्याचबरोबर शेळ्या देखील बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, टोटल काठेवाडी मेंढ्या या पंधरा काठेवाडी मेंढ्या असणार आहे. पंधरापैकी मित्रांनो तेरा मेंढ्या जनलेल्या, ज्यांच्या खाली तुम्हाला एक एक कोकरू बघायला भेटेल. कोकरूंची क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे कोकरू तुम्हाला बघायला भेटतील. त्याचबरोबर मित्रांनो दोन मेंढ्या तुम्हाला गाभणी देखील बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, गणेश भाऊ बच्छे यांच्या गाडीला प्रत्येक गाडीला तुम्हाला मेंढ्या बघायला भेटतील, त्या पण मित्रांनो एक नंबर क्वालिटीच्या मेंढ्या. यांच्या जे मेंढ्या मित्रांनो आपल्या चॅनलमार्फत खूप लांब लांब यांच्या मेंढ्या जात आहेत. खूप लांब लांब यांचा सेल होतो मेंढ्यांचा देखील, कारण की मित्रांनो क्वालिटी देखील तशी असते. क्वालिटी चांगली असल्या कारणाने मित्रांनो खूप लांब लांबून गिराईक त्यांच्याकडे मेंढींसाठी येत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे मेंढ्या जवानीच्या तुम्हाला बघायला भेटतील, त्याचबरोबर एकदम जाड माप तुम्हाला बघायला भेटणार आहे मेंढींचं. बघून घ्या तुम्ही, शेप लांब, उंच पूर्ण माप, एकदम कमरेवर हात ठेवला तर हात मारणार नाही मित्रांनो. अशा मेंढींचं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता मेंढीची संपूर्ण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे, कारण की मेंढीचा एक एक व्हिडिओ हा एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी शूट केलेला आहे, जो आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. जर कोणाला तुम्हाला काठेवाडी मेंढ्या घ्यायच्या असतील किंवा तुमचे कोणी मेंढपाळ किंवा वाड्यावाले मित्र वगैरे असतील तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना अशा उंच पूर्ण जातीच्या काठेवाडी मेंढ्या तुम घ्यायला भेटतील. तर मित्रांनो मेंढींची क्वालिटी एक नंबर आहे. टोटल पंधरा मेंढ्या आहेत आणि पंचावन्न काठेवाडी शेळ्या आहेत. शेळींची देखील क्वालिटी एक नंबर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ येतील. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर टोटल पंधरा तुम्हाला काठेवाडी मेंढ्या, पंचावन्न काठेवाडी शेळ्या, पंधरापैकी तेरा मेंढ्या जनलेल्या, दोन मेंढ्या गाभणी. त्याचबरोबर मित्रांनो पंचावन्नपैकी चाळीस बकरी गाभण आहे आणि उर्वरित बकरी मित्रांनो पंधरा बकरी जनलेली तुम्हाला बघायला भेटणार आहे. टोटल जी काही क्वालिटी असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आता ही एक पिकअपमधून एवढा माल त्यांनी उतरवला आहे मित्रांनो. अजून दुस पिकअप होतील, लोकल करतील मित्रांनो, आणि मग गाडी भरून निघालेली गाडी आता ही ऑन the way आहे, रस्त्यामध्ये गाडी आहे. गाडी ही सकाळी सकाळी आठ वाजेच्या सुमारास तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे क्वालिटी. म्हणून जर कोणाला घ्यायचे असल्यास आत्ताच संपर्क साधा. गणेश भाऊ बच्छे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे, मेंढींचं माप वगैरे तुम्ही बघू शकतात. एक नंबर क्वालिटी काठेवाडी मेंढीमध्ये गणेश भाऊ बच्छे यांचं काम आहे. बघू शकता तुम्ही कोकरं एक पूर्ण क्वालिटीचे कोकरं आहेत. हे बघा वल्ल्या जनलेल्या आहे मित्रांनो काही मेंढ्या, तुम्ही बघू शकता. अजून दोन मेंढ्या गाभणी आहेत. टोटल साडेपाच मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. आता तुम्ही शेळींची क्वालिटी बघा, बघा मित्रांनो, शेळीवरती चमक बघू शकता तुम्ही. पक्की गाभण, तोलावरची, महिनाभरात जाईल मित्रांनो, महिन्याच्या आत अशी शेळी. ही पण सेम तशी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. थोडी कच्ची ही पण कलर बघा, एका घरचा जोडा बघायला भेटेल तुम्हाला. काठेवाडीमध्ये उंच पूर्ण लांब लचक माप मित्रांनो बघायला भेटणार आहे. जवानीचा माल आहे, तुम्ही बघू शकतात. माप वगैरे एक नंबर क्वालिटीचा आहे. हे बघा शिंगडी एकदम बारीक. हे बघा शिंगडी एक नंबर, चेहरा पट्टी मित्रांनो तुम्ही बघू शकतात क्वालिटी. ही पण बघा, खाली तुम्हाला बघायला भेटेल कास वगैरे, पक्के तोलावरची शेळी आहे. बघा आपण तर क्वालिटी वगैरे बघा, शिंगडीवरनं अंगावर जो शेळीचा कपडा असतो त्याच्यावरनं समजते की शेळीचं वेत वगैरे किती झालेलं आहे किती नाही असं. बघा शेळीचं माप, एक नंबर क्वालिटी माप आहे मित्रांनो. टोटल पंचावन्न काठेवाडी शेळी आहे. पंचावन्नपैकी चाळीस गाभ नाही मित्रांनो, उर्वरित पंधरा जनलेल्या तुम्हाला दुधाच्या बघायला भेटणार आहेत. हे बघा, फुल तोलावरची शेळी आहे, अजून खूप लागायची मित्रांनो. फक्त मित्रांनो मोजून दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहेत, तुम्ही बघू शकतात. मोजून दुसऱ्या वेताचं माप आहे, क्वालिटीचं माप आहे मित्रांनो. हे बघा, टोटल एका जागेवरती जमा केलेल्या आहेत त्यांनी. अजून लोकल चालू आहे, लोकल थ्रू पूर्ण टोटल एका जागेवर जमवतील. ह्या बघा शेळ्या, काशी बघा, बघा माप, शिंगडी पगडी चेहरा पट्टी, अंगावरती चमक, माप बघा. ती आयसर लावलेली, ही आयसर मित्रांनो भरून निघाली आहे ऑन the way. मला हे व्हिडिओ सकाळचे आले आहेत, पण आज मंगळवारचं मार्केट होतं धुळ्याचं, त्याच्यामुळे व्हिडिओ लेट टाकतोय मी, कारण की व्हिडिओ मला सकाळचे आलेले आहेत. गाडी सकाळची निघालेली मित्रांनो. गाडी प्रवासामध्ये जवळपास चोवीस घंट्यामध्ये गाडी तिथून इथपर्यंत येत असते. बोटात जंगलातून डायरेक्ट चाळीसगावपर्यंत चोवीस घंटे लागून जातात मित्रांनो. ट्रॅफिक लागलं तर माझून अवघड काम होऊन जातं. हे बघा, कोकरू देखील आपले बच्चे देखील, शेळींचे बच्चे, शेळींची क्वालिटी बघा. हे बघा, एक नंबर जोडा आहे हा कलरमध्ये. ही पण बघा एक नंबर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, टॉप क्वालिटी म्हटली जाते हिला. हे बघा, टोटल शेळ्या ते जमवतात. ती एक पिकअप पण लावली तिकडे साईडला बघा, ती पिकअप लावली, ही मोठी आयसर लावली आहे. तर पिकअपवर मित्रांनो पूर्ण शेळ्या जमवल्या जातात आणि मग आयसर भरून येत असतात. आता ह्या बघा मेंढ्या वगैरे पण तुम्ही बघू शकता. मेंढींचा व्हिडिओ खूप भरपूर काढले आहेत त्यांनी, कोकरू सहित काढलेले आहेत. घ्यायचं असल्यास आत्ताच संपर्क साधा. मोबाईल मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी उद्या येणार आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता.